लोकांना ना खूप मजा येते दुसऱ्यांना खालती ओढायला.
ओढ.
ते त्यांच्या आयुष्यात अनहॅपी आहेत म्हणून त्यांना दुसऱ्यांना अनहॅपी करायचंय. कलाकार म्हणून फक्त तुम्ही सोशल मीडियाच्या बबलमध्ये राहिलात तर ते खूप हानिकारक आहे. सोशल मीडियाला जिंकायला देऊ नका, एनकरेज व्हा. सोशल मीडिया फॉलोअर्सच फक्त एंड गेम नाहीये. आयुष्य संपल्यानंतर कुठे तुम्ही सोशल मीडिया नंबर्स आणि ह्याच्यात सगळं हे करणार आहे?
<chuckles> हं, हं.
हाफ The time तुम्हीच स्वतःला खूप त्रास देताय. लहानपणापासून माझं जे अपब्रिंगिंग झालंय ते खूप सिम्पल मिडल क्लास व्हॅल्यूजचं झालेलं आहे. फिल्मी वातावरण नव्हतं. ते तेवढेच इन्व्हॉल्ड होते माझ्या शाळेत, माझ्या स्विमिंगमध्ये, माझ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये. नॉर्मली जसे दुसरे पेरेंट्सही असतात. सगळ्यांच्या आयुष्यात स्ट्रगलचं डेफिनेशन वेगळं असतं. एकुलती एक अशी मोठा लॉन्च किंवा तो एक it was a smaller film in general.
yes.
मला 1, 2, 3, 4, 5 ऑपॉर्च्युनिटीज मिळतील. ॲज अन ॲक्टर इंडस्ट्रीत सस्टेन करायला मेहनत करावीच लागते. आलिया भटचं एक्झाम्पल घ्या, सस्टेन तर करायलाच लागतं.
हो. हं.
mirzapur पाहिल्यानंतर खूप लोकांना ज्यांना पिळगावकर हे रेजिस्टर झालं नाही, फ्रॉम महाराष्ट्र, त्यांना वाटलं मी नॉर्थची आहे.
हं. येस. हं, हं.
सोशल मीडियाचं कामच आहे की ते तुम्हाला शांत राहू देणार नाही.
नाही. हं, हं.
छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इम्पॉर्टंट आहे, नेहमीच मोठ्या गोष्टी इम्पॉर्टंट नेहमी नसतात.